Mashache kalwan किंवा फिश करी खायला आपल्या सगळ्यांना आवडते, पण बऱ्याचदा काय होतं की मसाला कोणता घालावा, मसाला भाजून घालावा की कच्चा घालावा हा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा पडतो. तर आज तुमचा हा प्रश्न इथे मी सोडवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने चमचमीत असं आपण सुरमईचा रस्सा किंवा सुरमईची करी पाहूयात. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. सुरमईचा रस्सा बनवण्यासाठी मी ते जवळपास अर्धा किलो सुरमई स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिचे काप करून मी बाजारातूनच आणले होते. एक अर्धा लिंबू तिला चांगला पिळून लावते, त्याचबरोबर थोडंसं मीठही मी इथे लावलेलं आहे. पाव चमचा हळद लावून घ्यायचा आहे आपल्याला आणि फक्त पाव चमचा मसाला वरून भुरभुरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा सर्व मसाला आपल्याला ह्या सुरमईला चोळून मॅरिनेट करायला बाजूला ठेवून द्यायचे आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास मॅरिनेट करायला बाजूला ठेवून दिली तरी चालेल. आता हे तुम्ही इथे पाहू शकता की सर्व मसाला हळद मीठ इथून सुरमईला आपलं लावून झालेला आहे. आता आपल्याला एक छोटंसं वाटण करायचं आहे. त्यासाठी मी इथे अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक आणि एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. हा मसाला कच्चाच आपल्याला वाटून घ्यायचा आहे, पण त्याआधी मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला एक चमचा जिरं, अद्रक, लसूण हे सर्व घालून पाणी न घालता याची बारीक पेस्ट करायची आहे. जेव्हा कधी आपण मच्छीचं कालवण करतो किंवा माशाचं कालवण करतो त्यावेळेला सुक्या खोबऱ्याऐवजी ओल्या खोबऱ्याचा वापर केला तर ते कालवण अधिक चवदार बनतं. इथे आपला मसालाही वाटून झालेला आहे. कढई तापत ठेवली होती गॅसवरती, त्यामध्ये मी जवळपास तीन चमचे तेल घालते. आता हा जो मसाला होता तो आपण कच्चाच वाटून घेतलेला होता, म्हणून तेलात सर्वात आधी आपल्याला हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम आपल्याला इथे स्लोच ठेवायची आहे. एकसारखं हलवत ह्या ह्या मसाल्याचा जोपर्यंत कच्चापणा जात नाही तोपर्यंत चांगला आपण इथे हा भाजून घेऊया. आता यामध्ये आपण घालणार आहोत दीड चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा आपल्या घरातील मिरची पावडर. तुम्ही काश्मीरी मिरची पावडर टाकली तरी चालेल, त्याने रंग अधिक चांगला येईल. मालवणी मसाला त्याचबरोबर मिरची पावडर टाकल्यानंतर आपण हे चांगलं भाजून घेऊयात. जेव्हा आपण असा मसाला भाजतो तेव्हा आपल्याला जाणवतं की मसाल्यामध्ये तेल कमी आहे, पण अशा वेळेला आपण तेलाचा वापर न करता असं थोडं थोडं चमच्याच्या किंवा पेल्याच्या किंवा ग्लासाच्या साहाय्याने थोडं थोडं पाणी घालायचं. आता आपण इथे एक चमचा धना पावडर आणि त्याचबरोबर पाव चमचा हळद घालूया आणि पूर्ण मसाला चांगला एकसारखा परतत घ्यायचा. मसाला परतताना गॅसची फ्लेम आपल्याला ही स्लोच ठेवायची. चार ते पाच कोकम घालूयात आपण.
कोणताही माशाचं कालवण बनवताना कोकमचा वापर अवश्य करा. तुम्ही कोकम ऐवजी चिंच वापरली तरी चालेल. लक्षात ठेवा, मी इथे मसाला भाजताना थोड्या थोड्या पाण्याचा वापर करते. तुम्ही कोमट पाण्याचा किंवा गरम पाण्याचा थोडं थोडं पाणी घालायचं, त्याचा वापर करायचा, म्हणजे मसाला चांगला भाजला जातो. अर्धा चमचा आपण इथे हिंग घालूयात. हिंग घातल्यानंतरही आपल्याला चांगलं हे परतून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता की मसाला चांगला भाजण्यासाठी मी इथे मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी घालते. हा मसाला आपल्याला जवळपास दहा मिनिटं तरी चांगलं तेल सुटेपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. कारण की हा मसाला आपण जेव्हा खोबरं कांदा आहे ते आपण वाटताना त्या आधी भाजून घेतलं नव्हतं, म्हणजे जोपर्यंत त्या मसाल्याचा चांगला कच्चापणा जात नाही तोपर्यंत हा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. त्याचबरोबर आपण जेव्हा आपण जेव्हा एखादी मासे ह्या रश्श्यामध्ये सोडतो तेव्हा ते खूप पटकन शिजले जातात, त्यामुळे रस्साही आपल्याला जास्त वेळ उकळावा लागत नाही. आता इथे चांगलं या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बारा ते तेरा मिनिटं झालेले आहे. मी मसाला चांगला एकसारखा परतून घेत होते. थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतरही आपण चांगलं परतून घेऊयात. आता एका साईडला मी ग्लासभर गरम पाणी करायला ठेवलं होतं. आता तेच पाणी मी या मिक्सरच्या जारमध्ये घालते. सुरुवातीला अर्धा ग्लासच घालते, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला असतो तो सर्व पूर्ण निघून या आपण रश्श्यामध्ये घालूयात. अजून आपल्याला इथे मी अर्धा ग्लास पाणी घालते. जवळपास मी इथे एक ते सव्वा ग्लास पाणी घातलेला आहे, कारण आपल्याला इथे रस्सा बनवायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची. मीडियम टू हाय गॅसवरती चांगली उकळी येऊ द्यायची. रश्श्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला एक एक करून सुरमईचे तुकडे सोडायचे आहेत. आपण इथे सर्व तुकडे सोडून घेऊयात. तुकडे सोडल्यानंतर लगेच हलवण्याची, रस्सा हलवण्याची घाई करायची नाहीये. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. सुरमईचा म्हणजे सुरमई घातल्यानंतर सात ते आठ मिनिटांमध्येच ती शिजली जाते. झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटं फक्त वाफ काढायची आहे. हे पहा, दोन मिनिटं झालेली आहेत. चांगली दणदणीत वाफ काढून घेतली. आता हे आपण सुरमईचे तुकडे पलटी करून घेऊयात. तुम्ही तसे नाही पलटी करून घेतले तरी चालेल, तुम्ही तसं डायरेक्ट पुन्हा झाकण ठेवलं तरी चालेल. ते सगळे तुकडे मी पलटी करून घेते आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे.
जेव्हा कोणताही आपण मासा किंवा कोणतीही मच्छी जेव्हा रशामध्ये सोडतो तेव्हा ते जास्त वेळ उकळू द्यायचं नाही. हे पहा, दोन मिनिटांनंतर मस्तपैकी सुरमई आपली इथे शिजलेली आहे. जास्त हलवायची नाही, आपण जर रस्सा जास्त हलवला तर तिचे तुकडे पडू शकतात. जवळपास सतरा ते अठरा मिनिटांमध्ये आपलं इथं झणझणीत आणि चमचमीत असं सुरमईचं कालवण तयार झालेलं आहे. रंगही खूप छान आलेला आहे आणि इथे सुवासही खूप सुंदर दरवळतो. आजची सुरमईची रेसिपी किंवा सुरमईचा रस्सा तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हा हा सुरमईचा रस्सा चपाती, भात आणि भाकरी बरोबर खायला खूप छान लागतो, त्यामुळे तुम्ही घरी अवश्य एकदा नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. Bye bye.